हाय हॅलो आणि नमस्कार सर्वांना. माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाची एक इष्ट देवता असते, कुणाची राम, कृष्ण, माता लक्ष्मी, तर कुणाचे आपले स्वामी समर्थ. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हा एक मंत्रजापच आपल्याला उभारी देऊन जातो. भल्या भल्या संकटांना सामना करण्याची ताकद फक्त आणि फक्त स्वामी समर्थांच्या भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्यामध्ये आधार देऊन जाते, उभारी देऊन जाते. खरं तर अशक्य ही शक्य करतील स्वामी हे जर वाक्य वाचलं तर हरता हरताही जिंकण्याची उमेद या वाक्यामध्ये आपल्याला भेटून जाते. कधी कधी सगळं संपलं आहे असं वाटत असताना बरंच काही उरलं आहे हेही आपल्या लक्षात येतं आणि अशक्यही शक्य करतील स्वामी, माझे स्वामी सतत माझ्या पाठीशी आहे असं आपल्या मनात नेहमी येत असतं. कुणी कुणी पारायण करत असतं, कारण पारायण करून स्वामींना प्रसन्न करून स्वामींची कृपाछाया आपल्यावरती अखंड राहावी म्हणून. त्यापैकीच एक प्रभावी सेव सेवा म्हणजेच लिखित नामजप. लिखित नामजप म्हणजे काय हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लिखित नामजप केल्याने जो आपण माळेवरती नामजप करतो, म्हणजेच एक माळ केली किंवा अकरा माळी केली तरी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ याचे प्रभाव हजार पटीनं वाढत असतो आणि हजार पटीनं आपल्याला त्याची पुण्याई मिळत असते. खरं तर हा नामजप लाल शाईच्या पेनाने करायचा असतो. लाल शाईचा पेन संपल्याने मी इथे व्हिडिओसाठी फक्त निळ्या शाईचा पेन वापरत आहे. तुम्ही मात्र लाल शाईच्या पेनानंच नामजप करा. शेवटी काय, भाव महत्त्वाचा. ज्या भावनेने तुम्ही देवाला आळवता किंवा प्रार्थना करता की स्वामी महाराज मी तुमचा अनन्य भक्त आहे आणि तुम्ही मला या संकटातून तारा, किंवा आपली प्रभावी इच्छा असेल ती स्वामींच्याकडून पूर्ण करून घ्यायची असेल तर तुम्ही ही सेवा करू शकता. जिथे भाव असतो तिथेच देव असतो, म्हणून मनोभावे फक्त प्रार्थना करा. लिखित नामजपाची पुस्तिका अक्कलकोटवरून आपल्याला मागवता येते. यामध्ये बावन्न पानं असतात आणि जर तुम्हाला ही मागवता नाही आली तर घरातील कोणत्याही स्वच्छ अशा कोऱ्या वहीमध्ये मनोभावे तुम्ही श्री स्वामी समर्थ हा मंत्र जाप केला तर तो स्वामींच्यापर्यंत नक्की पोचेल. शेवटी काय, मनामध्ये असलेला भाव महत्त्वाचा, कारण देव तुमचं कर्म जाणतो. तुमची दिखाऊपणा अजिबात देवाला आवडत नाही. जिथे कर्म चांगलं असतं तिथे साक्षात स्वामी समर्थही आपली साथ कधीच सोडत नाहीत. ते नेहमीच आपल्याला संकटातून उभारी देतात, अशक्यही शक्य करतात. ज्या गोष्टी नशिबात नसतात त्या गोष्टीसुद्धा स्वामी महाराज आपल्या ओंजळीत टाकतात.
हा मंत्रजाप करताना तुम्हाला आसन घ्यायचं आहे, कारण मंत्रजाप करत असताना आपल्याभोवती एक कवच निर्माण होत असतं आणि जी ऊर्जा निर्माण होत असते ती ऊर्जा फक्त आणि फक्त आपल्यालाच भेटावी, कारण आपला स्पर्श जमिनीला झाल्यानंतर त्या, त्या जपाची जी पावित्र्य आहे किंवा जी शक्ती आहे ती आपल्यापर्यंत थेट पोचत नाही. म्हणून नेहमी कोणताही मंत्रजाप करताना आसन घेऊनच करायचा असतो. मांसाहार करून मंत्रजाप करायचा नाही किंवा विटाळ सुतक असेल यावेळीसुद्धा मंत्रजाप करू नये, कारण मंत्राचं पावित्र्य राखणं ही आपलीच जबाबदारी असते. मनोकामना पूर्ण व्हावी किंवा एखादी मनातील इच्छा आहे जी अडली आहे किंवा एखादे काम होत नाही, अशा वेळी तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा लिखित मंत्रजाप करू शकता. यासाठी स्वच्छ वहीमध्ये तुम्हाला आपला जो संकल्प आहे तो सोडून मंत्रजापाला सुरुवात करायची असते. यासाठी तुम्ही एकशे आठ मंत्रजाप करू शकता, एक हजार एक, अकरा हजार, एकवीस हजार, एकावन्न हजार, जे काही तुम्हाला मंत्रजाप करायचा आहे ते संकल्प सोडून आपली मनातली इच्छा बोलून वहीमध्ये लिहायला सुरुवात करायची. दररोज तुम्ही किती मंत्रजाप करणार आहे याची संख्या ठरवून ती किती दिवसात पूर्ण करायची आहे हेही ठरवून द्यायचं. आणि रोज तुम्ही मंत्रजाप करताना सकाळी, संध्याकाळी किंवा दुपारी हातपाय स्वच्छ धुवून मंत्रजाप करायला बसावं. मंत्रजाप लिहित असताना तोंडातून श्री स्वामी समर्थ असं म्हणतच मंत्रजाप करावा. ज्यावेळी तुम्ही मंत्रजाप माळेवरती करत असता त्यावेळी असाही प्रश्न उठतो की आपलं मन भरकटतं, पण ज्यावेळी आपण लिखित मंत्रजाप करत असतो त्यावेळी आपला मेंदू फक्त लिहिण्याकडे लक्ष देत असतो, इतर विचार करत नसतो. जे आपण बोलतो तेच आपण लिहित असतो. म्हणून लिखित मंत्रजापाची शक्ती एक हजार पटीनं वाढते. किती दिवसाचा मंत्रजाप करणार आहे हे जर ज्यावेळी आपण संकल्पामध्ये ठरवतो त्याचवेळी आपण रोज किती स किती जप करणार आहोत हेही ठरवून द्यावं. गणपतीचे स्मरण करूनच नामजप सुरू करावा, कारण प्रत्येक शुभकार्याची सुरुवात गणेशाच्याच आगमनाने किंवा गणेशाच्याच स्मरणाने चालू होते. मनामध्ये श्री स्वामी समर्थ म्हणत असतो तेव्हा आपला मेंदू फक्त आणि फक्त स्वामींच्या चरणी लीन झालेला असतो आणि आपलं हात श्री स्वामी समर्थ म्हणजे कर्म करत असतं. श्री स्वामी समर्थ ही वही किंवा हा जे आपण ग्रंथ लिहिणार आहे श्री स्वामी समर्थ जप पूर्ण झाल्यानंतर किंवा तुम्ही जो संकल्प केला आहे एक हजार एक, अकरा हजार, एकवीस हजार हा पूर्ण झाल्यानंतर या वहीवरती श्री स्वामी समर्थ देवताभ्यम नम म्हणून हळदी कुंकू अक्षता फुले नैवेद्य साखर दाखवावी आणि ही वही तुम्ही अक्कलकोटमध्ये अर्पण करू शकता किंवा एखाद्या ठिकाणी मंदिर बांधत असतील तर त्या ठिकाणी पायाभरणीच्या वेळीही तुम्ही ही वही ठेवू शकता किंवा काही लोक ती नदीतही अर्पण करतात. पण ही अक्कलकोटमध्ये तुम्ही जर अर्पण केली तर ती उत्तम राहील. अशा प्रकारे तुम्हाला मंत्रजाप करायचा असेल तर तुम्ही नक्की करा, कारण तुमच्या मनातील इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊन आणि त्या मंत्राची शक्ती किंवा पावित्र्य तुम्हाला एक हजार पटीनं मिळो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.